नमस्कार, आज आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आणि त्यांच्या कार्यावर चर्चा करणार आहोत. महात्मा फुले हे एक मोठे समाजसुधारक होते, जे शिक्षण, समता आणि न्याय यांच्या लढ्यात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरले. चला तर मग त्यांचा जीवन प्रवास आणि कार्य पाहूयात. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुण्यात झाला. त्यांचे मूळ नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते. Phule कुटुंब माळी समाजाशी संबंधित होते आणि त्यांना अत्यंत कठीण परिस्थितीतून शिक्षण घेण्यासाठी संघर्ष करावा लागला. पण jyotirav फुले यांनी हार मानली नाही आणि शालेय शिक्षण सुरू केले. jyotirav फुले यांना savitribai Phule यांच्या साथीने एक ऐतिहासिक कार्य करता आले. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या निवासस्थानी म्हणजेच bhide wada इथे सुरू केली, जे स्त्री शिक्षणासाठी एक मोठे पाऊल होते. तेव्हा भारतीय समाजात स्त्रियांना शिक्षण देणे अत्यंत अशक्य समजलं जात होतं, परंतु सावित्रीबाई आणि jyotirav फुले यांनी यासाठी संघर्ष केला. महात्मा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समाजातील सर्व जातीभेद, अंधश्रद्धा आणि स्त्री व दलितांचा शोषण विरोधात लढा देण्यासाठी हा समाज बनवला. सत्यशोधक समाजाने विवाहाच्या वेगवेगळ्या पद्धती, नामकरणाच्या वेगळ्या पद्धती आणि अंतिम संस्काराच्या विधीमध्ये सुधारणा केली. jyotirav फुले शेतकऱ्यांसाठी आणि मजुरांसाठी एक शक्तिशाली आवाज होते. त्यांनी शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकात शेतकऱ्यांच्या जीवनातील दुःख आणि त्यांच्या हक्काची मागणी केली. त्यांचे विचार शेतकऱ्याचं कल्याण हे असे होते, ज्यानं त्यांनी आपल्या लेखनातून आणि कार्यातून शेतकऱ्यांसाठी न्याय मागितला. jyotirav फुले यांचा समाजसुधारणा कार्यामध्ये मोठा सहभाग होता. त्यांनी विधवा पुनर्विवाह, बालविवाह आणि सतीप्रथा यांचा विरोध केला. ते प्रत्येक व्यक्तीला शिक्षणाचा अधिकार देण्याचे पुरस्कर्ते होते. यासाठी त्यांनी सर्व धर्म व जातींसाठी शाळा सुरू केल्या. महात्मा फुले यांनी अनेक ग्रंथ लिहिले, ज्यात गुलामगिरी आणि शेतकऱ्याचा असूड हे महत्त्वाचे आहेत. या ग्रंथामध्ये त्यांनी समाजातील असमानतेवर आणि शोषणावर प्रकाश टाकला. त्यांचे विचार समतेच्या, स्वातंत्र्याच्या आणि ज्ञानाच्या प्रसारावर आधारित होते. महात्मा फुले यांचा प्रभाव अनेक पिढ्या पुढील पिढ्यांवर पडला. विशेषतः डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्या कार्यावर. बाबासाहेब ambedkar यांच्या विचारांवर फुले यांच्या कार्याचा थेट प्रभाव होता. महात्मा फुले यांच्या कार्याने समता आणि न्यायाच्या लढ्याची दिशा दिली. महात्मा फुले यांचे कार्य फक्त समाज सुधारणापर्यंत मर्यादित नव्हते, ते समाजात व्यापक बदल घडवण्याचे प्रेरणास्थान होते. आजही त्यांचे विचार आणि कार्य आपल्याला समाजातील अंधश्रद्धा, असमानता आणि शोषण विरोधात लढण्याची प्रेरणा देतात. फुले यांच्या कार्यामुळे आज आपण ज्या समतावादी समाजात राहतो त्यात महत्त्वपूर्ण भूमिका निभावली आहे. धन्यवाद.